आला रे आला गोविंदा आला, दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला दहीहंडी हा सण साजरा केला जातो. या दिवशी उंच जागी दही पोहे भरलेली आणि फुलांच्या माळांनी सजलेली हंडी टांगली जाते आणि गोविंदांची पथके एकावर एक थर रचून ही हंडी फोडतात. गाणी, नाच, उंच चढणाऱ्या गोविंदांच्या अंगावर पाणी फेकून त्यांना खाली पाडण्याचा प्रयत्न असा एकच दंगा यावेळी चाललेला असतो. या दहीहंडीचा तुकडा मिळाला तर घरी आणून सांभाळून ठेवला जातो. त्याने घरात समृद्धी येते अशी भावना आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि इतर काही भारतीय राज्यांमध्ये दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा सण भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या करमणुकीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. विशेषतः कृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी हा सण साजरा केला जातो. दहीहंडी फोडण्याच्या परंपरेच्या उगमाबद्दल अनेक पौराणिक कथा आहेत. असे मानले जाते की जेव्हा भगवान श्रीकृष्ण लहान होते तेव्हा त्यांनी भगवान इंद्राच्या पावसापासून लोकांचे रक्षण करण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलला होता. त्यामुळे सर्व शहरवासियांचा मुसळधार पावसापासून बचाव झाला. या घटनेनंतर गोपींनी कृष्णाची स्तुती करत दहीहंडी लावली आणि तरुणांना ती फोडण्याचे आवाहन केले. असे मानले जाते की तेव्हापासून ही परंपरा हळूहळू संपूर्ण प्रदेशात पसरली आणि तो विशेष दिवस दहीहंडी उत्सव म्हणून साजरा केला जाऊ लागला. दहीहंडी फोडणे हे भगवान श्रीकृष्णावरील भक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. दहीहंडीच्या आयोजनात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण असते. या उत्साहात मुख्य आकर्षण म्हणजे हंडी उंचावर टांगणे आणि ती फोडण्याचा प्रयत्न करणे. ही हंडी दही, लोणी किंवा इतर मिठाईने भरली जाते आणि उंचीवर टांगली जाते. तरुण आणि मुले मानवी साखळी तयार करतात आणि ते हंडे फोडण्याचा प्रयत्न करतात. हा सण भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या करमणुकीचे प्रतीक आहे, जेव्हा ते आपल्या मित्रांसह उंचावर टांगलेली हंडी फोडतात जेणेकरून लोणी आणि दही चोरले जाऊ शकेल. हा सण परस्पर प्रेम, सहकार्य आणि सामाजिक सुसंवाद आणि एकतेचे प्रतीक मानले जाते. दहीहंडी परंपरा भगवान श्रीकृष्णाच्या बालपणीच्या करमणुकीशी जोडली आहे. लहानपणी भगवान श्रीकृष्ण आपल्या मित्रांसोबत लोणी आणि दही चोरण्यासाठी उंचावर टांगलेली भांडी फोडत असत. आजही हंडी दही, लोणी आणि मिठाईने भरून उंचीवर टांगली जाते. दहीहंडी फोडण्यासाठी गोविंदा मानवी थर रचतात. तळाशी असलेला व्यक्ती सर्वात मजबूत असते आणि ती थरांचा आधार बनत त्यानंतर एक तरुण हंडी फोडतो. ही परंपरा दहीहंडी म्हणून साजरी केली जाते. दहीहंडी फोडण्यासाठी सर्वजण एकत्र येतात, त्यामुळे समाजात एकता आणि बंधुता वाढते. दहीहंडीच्या उत्साहाने राज्यात चौका चौकात गोविंदांचा आज जल्लोष पाहायला मिळतोय. सर्वजण आनंदाने, उत्साहाने आज कृष्ण जन्मोत्सव साजरा करतायत.
सावरोली येथेही हा दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या तरुणांचाच नव्हे तर लहान मुलांसह वृद्धांचाही उत्साह मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला. तरुणांनी अनेक पथके, थर लावून दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. गोविंदा रे गोपाळाच्या घोषणांनी आजूबाजूचा परिसर दुमदुमून गेला होता. तसेच गोविंदांच्या पारंपरिक गाण्यांवर तरुण मंडळी ठेका घेतानाही दिसत होते. गेले सलग काही दिवस बरसणाऱ्या पावसानेही गोविंदांच्या उत्साहात भर टाकली होती. सावरोलीमध्ये सर्व गावकरी एकत्र येऊन गावदेवाची म्हणजे भैरवनाथ मंदिर येथे पहिली हंडी फोडून यानंतर गावातील राधाकृष्ण मंदिरात हंडी फोडली गेली. त्यानंतर गावातील अनेक घरातील नवसाच्या आणि मानाच्या हंड्या तरुण वर्गाकडून फोडल्या गेल्या. दहीहंडी फोडण्यासाठी गावातील सर्वजण एकत्र येऊन समाजात एकता आणि बंधुतापूर्ण वातावरणात उत्सव साजरा केला. गावातील सर्व हंड्या फोडून झाल्यानंतर राधाकृष्ण मंदिर येथे राधाकृष्णाची आरती करून दहीहंडी उत्सव संपन्न झाला. बघूया काही दहीहंडीमधील क्षण. अशा अनेक बातम्या पाहण्यासाठी नवे पर्व चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.